Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
संगमनेर नगरपालिकेसाठी उद्या मतमोजणी होत आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या ज्यापूर्वी 2 तारखेला जे मतदान झालं होतं या ठिकाणचं जे पोलीस संरक्षणामध्ये जे आहे ह्या मतपेट्या बंद आहेत आणि आज जे मतदान होत आहे 3 प्रभागांसाठी या ठिकाणचंही या ठिकाणी मतपेट्या ह्या 5:30 वाजता मतदान संपल्यानंतर आणण्यात येतील आणि मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी सुरू केलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उद्याची जी मतदान प्रक्रिया आहे ही या ठिकाणी सुरू होणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि साधारणतः 7 फेऱ्या या ठिकाणी होणार आहे आणि जवळपास 7 टेबलांवरती ही मतदानाची प्रक्रिया, मतमोजणीची प्रक्रिया या ठिकाणी पार पडणार आहे. या ठिकाणी आजी माजी आमदार, विधान परिषदेचे आमदार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. दोन्ही घरातून या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी मैथिली तांबे, ज्या आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी आहेत आणि त्याचबरोबर विद्यमान जे आमदार आहेत अमोल खताळ यांच्या भाऊजाई या ठिकाणी सुवर्णा खताळ यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोन्हीही आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या नगरपालिकेमध्ये अनेक जणांच्या प्रतिष्ठा प्रत्येक प्रभागातून या ठिकाणी उत्सुकता उद्याच्या निकालाची संगमनेरकरांना लागून राहिलेली आहे आणि साधारणपणे 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. संगमनेर नगरपालिकेच्या या महायुतीकडून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची, जे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि सेनेचे नेते आहेत, यांची महायुतीसाठी सभा झाली. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांचीही संगमनेरमध्ये या ठिकाणी रॅली झाली आणि महायुतीसाठी त्यांनी या ठिकाणी प्रचार केला. मात्र संगमनेर सेवा समितीकडून केवळ माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांनीच ही खिंड लढवली आणि संगमनेरमध्ये पुन्हा एकदा बाजीप्रभू म्हणून बाळासाहेब थोरात यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ते आपलं वर्चस्व पुन्हा एकदा संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून संगमनेर नगरपालिकेवर प्रस्थापित करणार की विद्यमान आमदार अमोल खताळ हे महायुतीच्या माध्यमातून पुन्हा संगमनेर सेवा समितीला धक्का देणार, याचा निर्णय उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत संगमनेर नगरपालिकेवर सत्ता कोणाची याचा फैसला होणार आहे. आणि यामध्ये अनेक प्रमुख लढती आहे.
संगमनेर सेवा समितीकडून या ठिकाणी जवळपास 11 जणांना जे माजी नगरसेवक आहे यांना उमेदवारी देण्यात आली. तेथेही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून जुन्या आणि नव्यांचा मेळ घालण्यात आला. त्याचबरोबर विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या महायुतीमध्ये या संगमनेर नगरपालिकेमध्ये काहीशी गडबड आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं. ऐन टायमाला AB form देण्यात आले. त्याच्यानंतर जो स्ट्रॅटेजी होती निवडणुकीची याच्यामधून जी महायुती म्हणून राष्ट्रवादी होती ती राष्ट्रवादीने स्वतंत्र उमेदवार उभे केले. याचा परिणाम या महायुतीच्या निकालावरती होण्याची शक्यता पहिल्यापासूनच व्यक्त होत होती. त्यानंतर जे भाजपनं जे आहे यांच्याही काही उमेदवारांना जे एकनिष्ठ राहिलेले आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही असा आरोप सातत्यानं होत होता. याचा परिणाम महायुतीच्या याच्याकडे निकालावर होऊ शकतो का याचाही अंदाज उद्या आपल्याला 1 वाजेपर्यंत येईल. आणि साधारणतःपणे नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत याच्यामध्ये 8 नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत यांचं भवितव्य बंद झालेलं आहे आणि खरी लढाई ही सुवर्णा खताळ आणि मैथिली तांबे यांच्यातच होणार असल्याचं चित्र मतदानानंतर स्पष्ट झालेलं होतं. आणि या संगमनेर नगरपालिकेवरती विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांचं वर्चस्व राहण्यासाठी त्यांनी पहिल्यापासूनच संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपले उमेदवार उभे केले आणि राज्यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर सेवा समितीला या ठिकाणी पाठिंबा दिला. पाठिंबा दिल्यापेक्षा ते या पाठीमागेच त्यांच्या उभे राहिले आणि पहिल्यांदा संगमनेरमधून पंजाचं चिन्ह या निवडणुकीतून गायब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता दोन्ही आजीबाजी आमदार आहेत, दोन्ही विद्यमान जे आमदार आहेत विधान परिषदेचे आणि विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये मोठी ठरणार आहे. याच्यावरती कोणाचं वर्चस्व आहे याचा उलगडा उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत होईल. उद्या रविवारी सकाळी 10 वाजल्यापासून निवडणूक निर्णय अधिकारी अरुण उंडे, त्याचबरोबर तहसीलदार धीरज मांजरे, त्याचबरोबर मुख्याधिकारी दयानंद गोरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी मतमोजणीसाठी जी तयारी आहे ती तयारी प्रशासनाची पूर्ण झालेली आहे आणि अगदी काही क्षणाची उत्सुकता या ठिकाणी संगमनेरकरांना लागून राहिलेली आहे आणि संगमनेर नगरपालिकेवरती कोणाचा झेंडा फडकणार याचं चित्र उद्या स्पष्ट होईल. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुभाष भालेराव, संगमनेर.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.